अरे आलात पण मी आपली इथे बिझी आहे Extension आणि हेअर ॲसेसरीज वगैरे घेतल्यात की नाही आणि हे you pins आणि बॉब पिन घेतलेत की नाही याच्यामध्ये बिझी आहे. म्हणजे एक छान hairstyle तुम्हाला दाखवायची आहे, त्याच्यामुळे सगळी तयारी मी केली की नाही हे चेक करत होती. तर मी हे सगळी तयारी केलेली आहे आणि माझे ऑलरेडी आहे, ऑल सेट आहे सगळं. आणि छानशी hairstyle दाखवणार आहे, एक अशी वस्तू वापरणार आहे, हेअर Extension वापरणार आहे, जेणेकरून त्यापासून तुम्ही एक छान अशी छान अशी एक ते दोन किंवा तीन ही hairstyle बनवू शकता की या एका Extension पासून. तर तुम्हाला शिकायचं आहे की बघायचं आहे ना, तर मी बडबड इथेच बंद करते आणि चला आपण पुढचा व्हिडिओ.
मला इथे बॅकची hairstyle तुम्हाला दाखवायची आहे, त्याच्यामुळे मी फ्रंटला अगदीच सिम्पल अशी hairstyle केलेली आहे आणि मी आता रबर बँडने एक बन बनवून घेणार आहे. अगदी सिम्पल तो पण बन असणार आहे. बघ, अगदी सिम्पल बन बनवलेला आहे. त्याला मी बॉब पिनने सिक्युअर करून घेते आणि खूप जास्त बॉब पिन वगैरे किंवा you pins लावायचे नाहीत. आता जो मी Extension वापरणार आहे तो लावण्यासाठी ना जे बॉब पिन आणि you pins लागणार आहेत ना, त्याच्यामुळे तो बनसुद्धा सिक्युअर होऊन जाणार आहे. आता या बनभोवती हे जे Extension आहे माझ्या हातामध्ये ते मी गुंडाळून घेत आहे आणि you pins आणि बॉब पिनच्या मदतीने छान ते सिक्युअर करून घ्यायचं आणि अजिबात हललं नाही पाहिजे बन आपला. आणि अशा पद्धतीने ते गुंडाळून घ्यायचं की ते आपल्याला एक मेसी लुक आला पाहिजे आपल्या बनला, एक छान आणि खूप मोठा असा बन झाला पाहिजे, अशा पद्धतीने ते गुंडाळून घ्यायचं आणि यू पिन्सला आणि बॉब पिनने ते छान सिक्युअर करून घ्यायचं. इथे माझा बन रेडी झालेला आहे आणि त्याला एक छान लुक देण्यासाठी मी त्याला एक छान ॲसेसरी लावणार आहे. भरपूर भरपूर प्रकारच्या ॲसेसरी माझ्याकडे आता अवेलेबल आहेत आणि पुढच्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दिसतीलच. खूप छान छान हेअर ॲसेसरी आहेत. त्यापैकी कोणती हेअर ॲसेसरीज तुम्हाला आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तरीही कमेंटमध्ये मेन्शन करा, मी तुम्हाला त्याची डिटेल नक्की प्रोव्हाइड करेल. आता सेकंड hairstyleसाठी मी हा बन रेडी करून घेत आहे. थर्ड hairstyle जी आहे ना ती पण खूप सुंदर असणार आहे, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. हा बन काही वेगळा नाही आहे, फक्त मी त्याच्यामध्ये नेटचा यूज केलेला आहे आणि बन आहे ना तो कवर करून घेतलेला आहे. सेकंड hairstyleसाठी सुद्धा मी तेच Extension वापरणार आहे. आता बघा किती मोठा आहे माझ्याकडे. जर तुम्हाला बन मोठा वाटत असेल ना, खूप जास्त हेवी झाला आहे, खूप जास्त मोठा दिसतोय, तर याच्यातला अर्धाच भाग तुम्ही वापरू शकता आणि तुमची hairstyle खूप छान बनते त्यापासून सुद्धा. आता मी हे दोन टोक आहेत ना ते एकत्र करणार आहे आणि तो गुंडाळून घेणार आहे. तो एकमेकांमध्ये हे जे दोन साईड आहेत ना ते गुंडाळून घेतलेले आहेत आणि ते सिम्पल वेमध्ये बन भोवती गुंडाळून घेणार आहे. हा झाला आपला इथे एक नवीन तयार झालेला बन. खूप सुंदर दिसते ही hairstyle, करून बघा. आता हा जर तुम्हाला नॉर्मल असा वाटत असेल खूप जास्त हेवी झाला आहे बन वगैरे, तर अशा अशा वेळेला काय माहिती आहे तुम्ही ड्रेसवरती बघताय, कधी नऊवारी किंवा एखादी साडी घातलेल्या असाल किंवा असं छान तयार झालेलं असेल ना, तर हा बन खूप छान दिसतो, खूप मोठा वाटत नाही अजिबातच. आता तुम्हाला मी म्हटलं मगाशी की माझ्याकडे खूप साऱ्या हेअर ॲसेसरीज आहेत, तर त्यापैकी ही दुसरी हेअर ॲसेसरी आहे. खूप छान छान आहेत माझ्याकडे हेअर ॲसेसरीज, मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढच्या काही व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने मी लावून घेतलेला आहे हेअर ॲसेसरी आणि बघा किती छान दिसतोय बनचा लुक. छान छान लुक तयार करू शकता. अजून एक थर्ड एक hairstyle आपण बघणार आहोत आणि ती थोडी वेगळी असणार आहे. आता मी थर्ड hairstyle कडे वळते. माझा ॲक्च्युली माईकमधून आवाजच येत नव्हता, तर आता मला व्हॉइस ओव्हर करायला लागतं. इथे मी छान अशी वेणी बनवलेली आहे आणि त्या वेणीला हेअर जो Extension आहे ना तो लावणार आहे. तो एकदम मिडलला लावलेला आहे. हेअर Extension तुम्ही पाहिलं माझ्याकडे खूप मोठा होता. तुम्ही मधली बाजू घेऊन दोन्ही साईडला समान अंतरामध्ये थ जसं आपण वेणी बनवतो त्याच पद्धतीने वेणी बनवायची या एक्सटेन्शनची पण. व्हिडिओमध्ये जसं दाखवलं त्याच पद्धतीने बनवायची. गुंडाळाचं किंवा एक सिम्पल वेणी जशी बनवतो त्याच पद्धतीने ही वेणी बनवायची आणि एक छान अशी मेसी वेणी तयार होते इथे. खूप सुंदर दिसते. जर तुम्हाला त्या वेणीला पण डेकोरेटिव्ह करता येईल तर करू शकता. आता ही माझी एक थर्ड हेअर ॲसेसरी आहे, ती पण खूप सुंदर दिसते बघा. आणि आपल्याला अगदी घरच्या घरी छान छान hairstyle तुम्हाला करता येतील. फक्त काय ते गरजेचे आहेत त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत, त्या त्या गोष्टी तुमच्याकडे असतील तर ह्या छान छान hairstyle तुम्हाला करता येतील तुम्हाला अगदी सोप्या घरच्या घरी. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. Thank you so much.